Agro solutions पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी भाजीपाला पिकाची ही लागवड केलेली आहे आणि भाजीपाला पिकाची लागवड करत असताना बरेचसे आपले भाजीपाला पिकं म्हणजे एक महिना सव्वा महिना लागवड करून झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाचं जे टेम्परेचर आहे आणि त्या टेम्परेचरमध्ये आता आपल्याकडं झाळाया ह्या बऱ्याचशा म्हणजे गरम ग गरम हवा, आपण त्याला आपल्या भाषेमध्ये झाळाया असं म्हणतो. आणि या गरम हवामध्ये काय होतं की बरेचसे रोपं हे सुकतात आणि मरतात. शेतकरी मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर आपण बरेचसे प्रयत्नही करतो, वॉटर सोल्युबल देतो, त्यानंतर फवारण्या घेतो, तरी आपल्याला पाहिजे तेवढे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला झाडामध्ये नमी जर बनवून ठेवायची असेल आणि नमी बनव बनवण्याचं काम हे एकच ख खत करत असतं आणि ते खत आहे पोटॅश. शेतकरी मित्रांनो, पोटॅश आपल्याला पोटॅश हे मा बाजारपेठेमध्ये तीन प्रकारचं येतं. एक पोटॅशियम नायट्रेट, मिरटो एक पोटॅश येतं, म्युरेटो पोटॅश, पोटॅशियम नायट्रेट आणि पोटॅशियम सल्फेट. पोटॅशियम नायट्रेटमध्ये पोटॅश प्लस नायट्रोजन आहे आणि पोटॅशियम सल्फेटमध्ये पोटॅश प्लस सल्फर आहे, हे दोन कट कंटेंट आहे. आणि म्युरेटो पोटॅशमध्ये साठ टक्के हे पोटॅश आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला या खताचा वापर कसा करायचा आहे म्हणजे या खताचा वापर आपल्याला वीस लिटर प्रतिपंपाला वीस ग्रॅम आपण या तिन्हीपैकी कुठलंही घेऊ शकतात. आणि फवारणी करत असताना एक तर सकाळच्या वेळेस आणि किंवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला याची फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी क आपण जेव्हा करत असतो, पोटॅश पोटॅशचं काम आहे की झाडामध्ये साखर तयार करणं आणि ते सेल म आपल्या जे झाडाचे जे सेल आहे त्याच्यामध्ये ते सेल डिव्हिजन करतं आणि त्यानंतर ग्लुकोजचं काम वाढवतं आणि झाडामध्ये जी नमी आहे ते नमी बनवण्याचं काम हे पोटॅश करत असतं. शेतकरी मित्रांनो, जर भेंडी असेल, काकडी असेल, त्याच्यानंतर टमाटा टोमॅटो असेल किंवा मिरची असेल, यासारख्या पिकावर जर आपण याची फवारणी घेतली तर याच्या फळाची साईजही वाढते. त्यानंतर ज झा आपलं उन्हापासून आणि गरम जी गरम हवा आहे, जी झळाई आहे, याच्यापासून सुद्धा आपल्याला त्याचं संरक्षण मिळते. झाडामध्ये स्टेबिलिटी येते आणि झाड हे मरत नाही आणि वाळत नाही शेतकरी मित्रांनो, आणि झाडामध्ये एक स्ट्रॉंग पॉवर येते. आणि पोटॅश आपल्याला फवारत असताना वीस लिटर प्रतिपंपाला वीस ग्रॅमच घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शेतकरी मित्रांनो कुठलंच आपल्याला औषध हे ॲड करायचं नाही आहे. आणि फवारणी करत असताना एक तर सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला फवारणी करणं हे गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर होता होत असेल तर ड्रिंचिंगमध्ये पाच किलो पोटॅश जर तुम्ही फवारणी प्लस पोटॅश जर दिलं तरी अतिउत्तम असे आपल्याला रिझल्ट हे मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.